नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. माझ्या समवेत जत तालुका काॅग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय बाबासाहेब कोडग तात्या या ठिकाणी उपस्थित आहेत. गेल्या वीस ते तीस वर्षे जत तालुक्याच्या राजकारणामध्ये ते सातत्यानं अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतायत. काॅग्रेस पक्षाच्या माध्यमातून एक काॅग्रेस कमिटीचा अध्यक्ष म्हणून जत तालुक्याचा जो विकासाचा निधी आहे गावगाड्यापर्यंत पोहोचण्यासाठी सुद्धा त्यांचाही महत्त्वाचा सिंहाचा वाटा आहे. आज जत तालुक्याचे आमदार माननीय विक्रमसिंह सावंत यांचा वाढदिवस संपन्न होतोय. आज सातत्यानं काॅग्रेस पक्षाच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये जो विकास निधी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी खर्च केलेला आहे, गेल्या चार वर्षामध्ये कोट्यवधी रुपयाच्या निधीमुळं तालुक्याचा विकास या ठिकाणी वाढलेला आहे. आज त्यांचा वाढदिवस संपन्न होतोय. या वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्हाला काय सांगता येईल?
नमस्कार, मी जत तालुका काॅग्रेस कमिटी अध्यक्ष. गेल्या चार वर्षामध्ये आमदार साहेब ज्या विषयावर इलेक्शन लढले, जेणेकरून प्रचारामध्ये सुद्धा हा तालुका दुष्काळी आहे, आपण या दुष्काळासाठी या लोकांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, लोकांना पाणी मिळालं पाहिजे, हा महत्त्वाचा मुद्दा होता. प्रचारामध्येच तीन वर्षामध्ये समाधानकारक समाधानकारक पाणी तालुक्याला मिळालं पाहिजे, तालुक्याचा तालुक्याचा दुष्काळ हटला पाहिजे. त्याचप्रमाणे मला वाटतंय लोकांनी सुद्धा भरभरून पस्तीस छत्तीस हजार मतांनी दादांना निवडून दिलेलं आहे आणि एक ठाम विश्वास लोकांनी दिल्यामुळे जबाबदारी पडल्यानंतर सातत्यानं शासनाकडे पाठपुरावा करून गेली म्हैसाळ योजना वीस पंचवीस वर्ष ज्या योजना रखडत पडलेली होती, सातत्यानं आघाडी सरकार स्थापन झाल्यानंतर संबंधित मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, अशा राज्यस्तरावर अत्यंत चांगल्या प्रकारे पाठपुरावा करून म्हैसाळ योजनेला गती देण्याचं काम चांगल्या प्रकारे केलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे आता म्हैसाळचं पाणी उत्तर भागा उमदीपर्यंत, त्याचबरोबर पश्चिम भागामध्ये आणि दक्षिण भागामध्ये एक म्हैसाळ योजनेचं साठ ते सत्तर टक्के पाणी बऱ्यापैकी लोकांच्या समाधानकारक पाणी आलेलं आहे. फार अत्यंत पाठपुरावा करून केले काही सर्व काम केलं आहे, जेणेकरून ज्या मतदारांनी विश्वास ठेवला, प्रचंड मतांनी विजय केलं, त्याचा फळ म्हणजे साडेतीन वर्षात जो शब्द दिला होता तो त्याने पार केलेला आहे. आता दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की विस्तारित योजना,
म्हैसाळ विस्तारित योजना.
म्हैसाळ विस्तारित योजना ही अत्यंत महत्त्वाची योजना आहे, जेणेकरून जत तालुक्याचा जो चढावरला भाग आहे त्या चढावरच्या भागामध्ये पाणी मिळायला पाहिजे.
हा सुद्धा गेली वर्ष दीड वर्षे म्हैसाळ योजनेकडे पाठपुरावा करत असताना विस्तारितसाठी सुद्धा अत्यंत बारीक सारीक गोष्टी लक्षात घेऊन ही विस्तारित योजना येऊन मल्हारपासून पूर्व भागामध्ये जे चढावरची गाव असतील, हाईटवरची गाव असतील, ते साधारणतः पूर्व भागात इकडं कोळी निगडी असेल, अच्चगळीचा काय भाग असेल, काराजनगी, कोळगिरी, वसपेठ ही पूर् पूर्वेकडे जाणारी एक साधारणतः बेचाळीस ते पंचेचाळीस किलोमीटरची पाईपलाईन जाणार. त्याचबरोबर दुसरी पाईपलाईन मल्हारपासून पूर्व भागामध्ये मुचंडी संखमार्गे मानिंगनाळपर्यंत काम प्रस्तावित आहे आणि ह्याही कामाला गती देण्यासाठी आमदार साहेब सातत्यानं प्रयत्न करीत आहेत.
प्रयत्न करतायत करतायत. तुमची बबलेश्वरचं योजनेसाठी तुम्ही आमदार साहेबांच्या बरोबर कर्नाटकाचे मुख्यमंत्र्यांना भेटलात. नुकतंच आठ दिवसापूर्वी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री लक्ष्मण सवदी यांच्याशी भेटलात. काय सध्या परिस्थिती आहे?
तुपची बबलेश्वर ही योजना आपल्या लगतच्या लगतच आहे, मला वाटते लागून आहे.
लागूनच आहे तालुक्याला.
गेली चार वर्षापासून, चार ते साडेचार वर्षाच्या अगोदरपासून आमदार साहेब त्याचा प्रयत्न करत आहेत की ही सध्या विस्तारित वगैरे पाणी जायला वेळ लागणार आहे. आणि तुपची बबलेश्वर ही शेजारच्याच जिल्ह्यामध्ये असल्यामुळं, म्हणजे कर्नाटक राज्यामध्ये असल्यामुळं आपल्या लगत आहे. सायपन पद्धतीनं ती पाणी आपल्याकडं स सहजरित्या मिळू शकते, कुठल्याही प्रकारचा खर्च न करता. उसनवा म्हणजे माणुसकीचा धर्म म्हणून आमदार साहेब गेल्या चार पाच वर्षापासून प्रयत्न करतात. काही वेळी त्यांची योजना सुरू असताना आपल्याला माणुसकीचा धर्म म्हणून गेल्या दोन अडीच वर्षापूर्वीसुद्धा दोन वेळा पाणी त्यांनी सोडलं, दोन तीन वेळा, की जेणेकरून आपल्या तालुक्यातील तिकुंडीचा तलाव असेल, तुमचं भिवोरीचा तलाव असेल, मोठेवाडीचा तलाव असेल, त्या बाजूच्या तलावामध्ये पाणी सोडलेलं आहे, पाणी आलेलं आहे, जेणेकरून आपणच कर्नाटक राज्याला पाणी देतोय पूर्वीपासून करार करून. आणि आमची आमदार साहेबांची अशी मागणी आहे की बाबा आम्ही पाणी देतोय ते पाणी तुम्ही आम्हाला पावसाळ्यात पाणी द्या, जेणेकरून आमच्या आम्हाला पावसाळ्यात तलाव भरून दिले तो पूर्व भागात एक पंधरा वीस वीस एक गावाचा प्रश्न निकाली निघू शकतोय. राज्यस्तरावर मला वाटते आघाडी सरकार असतानाही प्रयत्न केलेला आहे, आत्तासुद्धा ह्या गेल्या वर्षीसुद्धा प्रयत्न केलेला आहे. C M, deputy C M, संबंधित विभागाचे मंत्री, संबंधित विभागाचे अधिकारी आणि कर्नाटक राज्याशी सुद्धा असणार आता नवीन सरकार, काँग्रेस सरकार तिथं आहे, त्या सरकारमध्ये जलसंधारण मंत्री असतील, कर्नाटकचे मुख्यमंत्री असतील, या सर्वांवर चर्चा करून प्रामुख्यानं शेजारच्या तालुक्यामध्ये शेजारच्याच कर्नाटक राज्याच्या जिल्ह्यामध्ये असणारे म्हणजे विजापूरला असणारे आमदार एम बी पाटील साहेब, त्यावेळी जलसंधारण मंत्री होते. आम्ही ते आमदार साहेबांबरोबर बऱ्याच वेळा त्यांच्याकडे सगळेजण मिळून शिष्टमंडळ भे भेटलो आहे. आतासुद्धा त्यांच्यामार्फत प्रयत्न सुरू आहे की जेणेकरून पूर्व भागाला तुपची बबलेश्वरचं पाणी मिळावं हा सातत्यानं पाठपुरावा सुरू आहे आमदार साहेबांचा. आणि दोन्ही राज्याचा करार झाल्यानंतर पाणी यायला काहीच अडचण नाही. आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याकडून जे आपलं राज्य त्यांना पाणी देतं आहे त्याच्या बदल्यामध्ये आम्हाला पावसाळ्यात त्यांनी पाणी द्यावं, जेणेकरून पावसाळ्यात तलाव भरले तर वीस गावचा प्रश्न मिटेल.
ते पाणी आपल्याला पावसाळ्यात
हा पाठपुरावा सुरू आहे, पण आता गती सध्या त्यालाही आता सध्या गती सुरू आहे. आणि एकदा करार झाल्यानंतर तो पूर्व भागाचा प्रश्नही निकाल निघेल. तोच बरोबर तोपर्यंत आपली विस्तारित योजना तिथपर्यंत जाणार आहे. आणि विस्तारित योजनाला सुद्धा आता खला डिपार्टमेंट अत्यंत जोरदार म्हणजे बऱ्यापैकी स्पीडमध्ये काम सुरू आहे. तरी त्याला अजून एक दीड दोन वर्ष दीड वर्ष तरी पूर्ण व्हायला वेळ लागणार. या आमदार साहेबाचा आता विस्तारितवर योजनेसाठी अत्यंत जोराचा प्रयत्न सुरू आहे. हे सगळं करत असताना आमदार झाल्यानंतर आमदार साहेबांनी मला वाटतंय पाण्यासाठी तर वेळ दिलेला आहे, म्हणजे जब लोकांचा शब्द पाळलेला आहे. त्याचबरोबर विकास कामाच्या बाबतीत जर बोलायचं तर जत तालुका आपली असणारी आरोग्य विभागाची ग्रामीण रुग्णालयाची इमारत, त्याचबरोबर प्रशासकीय इमारत, आपली महसूलची प्रश प्रशासकीय इमारत, त्याचबरोबर कोर्टाची इमारत अत्यंत भव्य असा मोठा निधी आणून त्यासाठी सुद्धा चांगला प्रयत्न केलेला आहे.
त्यानंतर प्रशासकीय इमारत पूर्णत्वाच्या मार्गावर आहे.
त्याचबरोबर तालुक्यातला आरोग्य विभागाचा प्रश्न असेल, शिक्षण विभागाचा प्रश्न असेल, तालुक्यातला रस्त्याचा प्रश्न असेल, हा तर अत्यंत चांगल्या प्रकारे पाठपुरावा निधी आणण्याचा प्रयत्न आमदार साहेबांनी केलेला आहे. त्याचबरोबर भविष्यात सुद्धा या तालुक्याचा दुष्काळ शंभर टक्के हटला पाहिजे हे आमदार साहेबांचा मी जवळून बघतोय तळमळ की बाबा आपण दिलेला शब्द पाळला पाहिजे, म्हणजे शब्द पाळलेला आहेच पण परिपूर्ण कामं झाली पाहिजेत आणि तालुक्याचा विकास झाला पाहिजे, हे तळमळ करणारा एक धडाडीचा नेता आणि पाणीदार आमदार म्हणून आता तालुक्यात त्यांचं नाव आहे बाबा पाण्यासाठीच आमदारकी. तर आता आज त्यांचा वाढदिवस संपन्न होतोय.
वाढदिवस संपन्न होतोय. एकंदरीत आज वाढदिवस त्यांचा संपन्न होतोय. जत तालुक्यातील एकंदरीत जे काँग्रेस कमिटीचे तुमचे पदाधिकाऱ्यांनी काय संकल्प केला आता येणाऱ्या वर्षभरामध्ये?
वर्षभरामध्ये आमदार साहेबांच्या पाठीशी ठाम राहून त्यांना पाठ म्हणजे त्यांच्याबरोबर राहून जी जी अपूर्ण कामं आहे ती पूर्ण करायची. आणि का आता आज वाढदिवस आहे, आजच्या वाढदिवसादिनी दिवशी मला वाटते आम्ही सर्वांनी मिळून एक शेतकरी मेळावा आयोजित केलेला आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त शेतकरी मेळावा आयोजित आयोजन करून त्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत. म्हणून आम्ही काँग्रेस कमिटीच्या वतीनं आपले कर्नाटक राज्याचे माजी डेप्युटी सी एम सौदी साहेब, त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्राचे माजी मंत्री विश्वजित कदम साहेब, महाराष्ट्राचे मा त्याचबरोबर आपले बंटी पाटील साहेब राज्यमंत्री आणि सर्वच या ठिकाणी नेते मंडळी आणि तालुक्यातील सर्व ज्येष्ठ मंडळी, काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आज त्यांचा वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा द्यायचे आणि जत तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं आमदार साहेबांना, दादांना काँग्रेस पक्षाच्या वतीनं शुभेच्छा.
विश्वजित कदम साहेब यांच्यासह अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. ओके, धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.